नमस्कार, मी Prajakta Satpute, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गुढीपाडव्याबद्दल माहिती. आज गुढीपाडवा. गुढीपाडवा हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि याच दिवशी आपल्या दारामध्ये गुढी उभारली जाते आणि ही गुढी समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियावर काही संदेश पसरवले जात आहेत. स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दल आणि गुढीपाडव्याबद्दलचे हे संदेश आहेत. छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर आनंदोत्सव म्हणून समाजातील काही लोकांनी गुढीपाडवा हा सण साजरा केला असा मतितार्थ त्या संदेशामध्ये असतो. याही वर्षी असे संदेश सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत की पण हे खरं आहे का? छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडवा या सणाला सुरुवात झाली का? हे कितपत सत्य आहे हे आपण आता पुढे जाणून घेऊया. तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूच्या आधीही गुढीपाडवा हा सण साजरा केला जात होता असं आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये उल्लेख केलेला आहे. महाभारत, रामायण, ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा गुढीपाडव्या या सणाचा उल्लेख केलेला आहे. म्हणजेच गुढीपाडवा हा सण छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूच्या आधीही साजरा केला जात होता. आपल्या पौराणिक कथेमध्ये सुद्धा एका राजाने 9 वर्षाच्या दिवशी इंद्रदेवाने दिलेल्या काठीची पूजा केली आणि त्याप्रती आदर व्यक्त केला आणि तीच प्रथा समोर सर्व राजांनी सुरू ठेवली. काठीला वस्त्र लावून तिची पूजा केली आणि त्याचबरोबर पुराणामध्ये सुद्धा सांगितलं आहे की ब्रह्मदेवांनी
याच दिवशी विश्वाची निर्मिती केली.
आणि पुढे प्रभू श्रीरामांनी 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून लंकापती रावणाचा नाश करून ज्या ज्या दिवशी परत अयोध्येमध्ये परत त्या दिवशी तिथल्या लोकांनी गुढी उभारून हा सण साजरा केला. अशा प्रकारे आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्या आख्यायिकासुद्धा सांगितल्या आहे. ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय 4, 6 आणि 14मधील ओळीत ज्ञानेश्वरांनी विजयाची गुढी असा गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला गुढीपाडव्याचा उल्लेख पाहायला मिळतो. त्यांच्या एका श्लोकामध्ये ते असे लिहितात, एके संन्यासी आणि योगी, एके एक वाक्यतेचे जगी, गुढी गुढी उभारली अनेकी शास्त्रांतरी. अशा प्रकारे त्यांनी गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे. तर मग गुढीपाडवा हा सण तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूच्या आधीही साजरा केला जात होता. मग ही खोटी बातमी कशाला? त्याचबरोबर गुढीपाडव्याला उलटा कलश लावला जातो. त्यापती संभाजी महाराजांचा मृत्यू आणि गुढीपाडव्याला काठीला लावलेला उलटा कलश याबद्दल खूप खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत, पण खरं काय आहे? उलटा कलश का लावला जातो काठीला? चला तर मग जाणून घेऊया काठीला उलटा कलश का लावला जातो. सनातन धर्मानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारताना तांब्याचे तोंड हे जमिनीच्या दिशेने असल्यामुळे तांब्याच्या कलशाच्या पोकळीतून तांब्यामध्ये असलेली कडुलिंबाची पाने आणि रेशमी वस्त्रे हे सात्विक लहरींमुळे भारित बनते. भूमीच्या आकर्षण शक्तीमुळे हा सगुण ऊर्जा प्रवाह जमिनीच्या दिशेने संक्रमित होण्यास मदत होते. या उलट तांब्याच्या कलशाची दिशा ही जमिनीकडे ठेवल्यामुळे तिथून निघणाऱ्या ऊर्जांचा फायदा हा जमिनीला होतो. जमिनीच्या मध्यमच्या पट्ट्यातील वायुमंडलाला त्याचबरोबर ऊर्ध्वमंडलाला मिळण्यास सहाय्य होते आणि त्यामुळे गुढीपाडव्याला काठीवरील कलश हा उलटा म्हणजेच जमिनीच्या दिशेने टांगलेला असतो. त्याचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा कसलाही ताळमेळ नाही, त्याचा कसलाही संबंध जुळत नाही. तर अशा प्रकारे आहे आपल्या गुढीपाडव्याचा इतिहास. 24 नोव्हेंबर सालचा एक पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये महजर लिहिला गेलेला आहे आणि तिथे गुढीपाडव्याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे.
1649.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा गुढीपाडवा हा सण होता असे यावरून स्पष्ट होते. इतिहासाचार्य V. K. Rajwade यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाचे अनेक अनेक खंड प्रकाशित केलेले आहे आणि त्यांच्या एका पत्रामध्ये सुद्धा त्यांनी गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजेच गुढीपाडवा हा सण आधीपासूनच आपण साजरे करत आहोत. शिवरायांनी तयार केलेले हे स्वराज्य हे आपलं राज्य आहे. इथला एक एक दगड आणि एक एक माणूस महत्त्वाचा आहे. शंभूराजे हे कोणत्या एका विशिष्ट समाजाचे किंवा विशिष्ट जातीसाठी लढले नाही, तर ते संपूर्ण प्रजेसाठी होते किंवा ते ब्राह्मणांचे प्रतिपालकसुद्धा नव्हते, ते सर्वांचेच रयतेचे राजा होते. शंभूराजे हे रयतेचे राजे आहेत आणि रयतेमध्ये ब्राह्मणही आले आणि बहुजनही आले, म्हणजे आपण सर्व आहोत. तर मग शंभूराजे आपल्यात आहेत का? जर आपल्यात नसतील तर शंभूराजांचा आदर्श घ्या, त्यांना आपल्यात उतरवायचा प्रयत्न करा आणि शंभूराजांचे विचार घेऊन चला. शंभूराजांचा मृत्यू हा औरंगजेबानेच केला आहे, कोणत्याही ब्राह्मणांनी केलेला नाही आहे आणि हे शाश्वत सत्य आहे आणि ते पुराव्यांसहित सुद्धा स्पष्ट झालेलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू हा औरंगजेबानेच केलेला आहे.
औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे आणि तुकडे केले आणि त्यांच्या मस्तकाची मिरवणूक छत्रपती संभाजीनगर, वढू, तुळजापूर येथे काढली आणि तो दिवस होता गुढीपाडव्याच्या आधीचा दिवस, म्हणजे फाल्गुन अमावस्येचा.
छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू हा औरंगजेबानेच केला आहे हेच सत्य आहे. पण खोटं बोलून जर लोक समाजामध्ये फूट पाडत असतील आणि आपल्यामध्ये जी एकजूट आहे ती तोडायचा प्रयत्न करत असतील तर ते खोटं बोलण्यासाठी इतकी मेहनत करू शकतात. ते दुर्जन आहेत, ते इतकी खोटं बोलून इतकी मेहनत करू शकतात, तर आपण सज्जन लोक खरं खरं बोलण्यासाठी का मेहनत करू शकत नाही? आपण पण आपलं खरं सोडायचं नाही. आपण नेहमी खरं बोलत राहायचं आणि सत्याच्या मार्गाने चालत राहायचं. तर ही होती आजची गुढीपाडवा सणाबद्दलची माहिती. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.
सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.